नमस्कार, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर किंक्रात म्हणजे काय, किंक्रातीला कोणते नियम पाळावे हे आज आपण पाहणार आहोत. 15 जानेवारी म्हणजे किंक्रातीला धार्मिक मान्यतेनुसार काय करावे आणि काय टाळावे यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा. दिनांक 15 जानेवारी 2025 हा संक्रांतीचा करी दिन म्हणजेच किंक्रात म्हणून पाळावा. पौराणिक कथेनुसार या दिवशी जगदंबा रूप संक्रांती देवीने किंक्रासूर नावाच्या असुराला ठार केलं, जो तेथील प्रजेला खूप त्रास देत होता. अशा प्रकारे मकर संक्रांतीचा कर असं म्हणतात. शास्त्रानुसार या कोणत्याही शुभ कार्य करण्यास वर्ज्य मानले जाते, म्हणून या दिवशी कोणतेही शुभ कार्य ही केले जात नाही. आता किंक्रात हा सण वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. गव्हाच्या पिठाचे किंवा बेसनच्या पिठाचे धिरडे बनवले जातात आणि यासोबतच गुळाची गुळवणी बनवली जाते आणि हा नैवेद्य तयार करून देवीला दाखवला जातो आणि घरामध्ये सुद्धा हा खाल्ला जातो. आता तुमच्या भागात ज्या पद्धतीने हा सण साजरा करतात अशा पद्धतीने तुम्ही किंक्रात हा सण साजरा करू शकता. जसं की भोगीच्या दिवशी आपण तीळ लावून बाजरीची भाकरी आणि बनवतो आणि नैवेद्य दाखवतो. ज्याप्रमाणे संक्रांतीला पुरणपोळी बनवली जाते आणि त्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि गुळाची गुळवणी बनवून नैवेद्य दाखवला जातो. काही ठिकाणी वडेसुद्धा करतात आणि त्यांचा देखील नैवेद्य दाखवला जातो. हा दिवस खरं तर अशुभ मानला जातो. या दिवशी काही कामे जे आहेत ते वर्ज्य मानले जातात आणि म्हणूनच किंक्रातीला महिलांनी काही कामे जे आहेत तर ते चुकूनही करायची नाही आहेत. जर या दिवशी तुम्ही कळत ना कळत ही कामे तुमच्याकडून केली गेली तर या चुका तुमच्याकडून झाल्या तर वर्षभर संकट, कटकट, अडचणी येऊ शकतात, तुमच्या मागे लागू शकतात. आणि त्याचबरोबर तुम्ही किंक्रातीला हे काम केले तर पूर्ण वर्षभर सुखात जाईल आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. अशा कोणती कामे आहेत महिलांनी या किंक्राती दिवशी करू नये, कोणती कामं आहेत ते आवर्जून करावे, याबद्दल संपूर्ण माहिती तुम्ही या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात. आपण जे कार्य करतो तेच आपल्यासोबत येत असते. या दिवशी आपण वाईट गोष्टी केल्या तर वाईट गोष्टींनी वर्षभर आपल्याला सामोरे जावे लागते. पहिलं, किंक्रातीच्या दिवशी महिलांनी संक्रांतीच्या दिवशी घातलेल्या बांगड्या फोडू नये किंवा फोडणार नाही याची काळजी, फुटणार नाही याची काळजी घ्यावी. काढायचे असतील तर ते अलगद काढा. लाखेचा चुडा आजच्या दिवशी काढू नका. चुकून उलगला किंवा फुटला तर हरकत नाही, कारण की तो जास्त वेळ टिकत नाही. तसेच सडा मारण्यासाठी महिलांनी शेणाला हात सुद्धा लावू नये, ते काढू नये. महिलांनी चुकूनसुद्धा केस धुवू नये. संक्रांतीचे कुंकू केसात आहे म्हणून महिला केस धुत असतात, पण हा एक दिवस ते कुंकू केसात तसेच ठेवायचे असते. घरामध्ये वादविवाद, भांडणे करू नये. छोट्या मोठ्या गोष्टीवरून घरामध्ये छोटे मोठे वाद होता कामा नये. उद्याच्या दिवशी किंक्रातीच्या दिवशी चुकूनही छोटे मोठे वाद घालू नका. त्याच्याबरोबर शेजारी असू द्या, त्यांच्याशीही वादविवाद करू नका. किंक्रातीच्या दिवशी एक दिवस सोडून तुम्ही वाण आणि दान देऊ शकता रथसप्तमीपर्यंत, परंतु आज दान देखील करू नये. परंतु किंक्रातीला कोणतेही शुभकार्य केले जात नाही. शुभकार्य म्हणजे कोणतेही काम जरुरी किंक्रातीला हळदी कुंकूही करू नये. किंक्राती झाल्यानंतर हळदी कुंकू करावे, म्हणजे किंक्रातीला हळदी कुंकू करू नये. त्याच्याबरोबरही गृहप्रवेश असेल, कलश पूजन असेल, एखादे घर खरेदी करणे असेल, यासारखे शुभ कामं करीच्या दिवशी करू नये. लांबचा प्रवास करू नये. एखाद्या व्यवसायाची सुरुवातही करणे अशुभ मानले जाते. भूमिपूजन वगैरे असे उद्घाटन असू द्या दुकानाचे, कुठलेही शुभ कार्य असो, या दिवशी चुकूनही करू नका. संक्रांतीच्या दिवशी कोणाच्याही घरी अन्न ग्रहण करू नये. ज्याला मांसाहार देखील टाळावा. तिळगुळ वाटू नये. केस नखे कापू नये. सूर्योदयानंतर केस विंचरू नये. या दिवशी शेणात हात घालू नये. घरामध्ये शांतता आणि संयम ठेवावा, नाहीतर वर्षभर कटकट होते. त्यामुळे हा दिवस तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने घालवायचा आहे. आपल्या तोंडावर संयम ठेवायचा आहे. मकर संक्रांतीच्या या करीच्या दिवशी म्हणजेच किंक्रातीला आपल्याला महाराष्ट्रामधील काही भागात अशा पद्धतीत आहे की भोगीच्या दिवशी जी बाजरीची भाकरी बनवतात तर त्यालाच थोडी भाकरी मुद्दाम ठेवतात आणि ही भाकरी मातीच्या सुगडामध्ये झाकून ठेवली जाते आणि असे ही शिळी भाकरी किंक्रातीच्या दिवशी खाण्याची पद्धत आहे. ज्याप्रमाणे ही पद्धत असेल त्यांनीही भोगीची भाकरी खा आणि ज्यांच्याकडे ही पद्धत नाही आहे त्यांनी गव्हाची किंवा बेसनचे धिरडे, गुळवणी यासारखे पदार्थ या दिवशी करून खावे. याला संक्रांतीचे कर उलटणे असे म्हटले जाते. आता या किंक्रातीच्या दिवशी काय करावे? या दिवशी आपल्याला दररोज देवपूजा करता येईल. नित्यप्रमाणे आपण आपल्या देवांची पूजा, तुळशीची पूजा करायला कोणतेही बंधन नाही आहे. या गोष्टी आपण बिनधास्त करू शकतो. यामधील आपल्याला कुलदेवतेचे नामजप करायचं आहे. कुलस्वामी यांची देखील नामजप तुम्ही करू शकता. 15वा अध्याय वाचावा, तोही या दिवशी शुभ असते वाचल्याने. तसेच विशेष करून आपल्याला या दिवशी सायंकाळी एक उपाय करायचा आहे. तो अतिशय खात्रीशीर आहे. हा उपाय आपल्याला खूप लाभ देतो, आपल्याला तो देऊन जातो. आपल्याला या दिवशी सायंकाळी सूर्य मावळतो त्यावेळेला घरातील कोणत्याही व्यक्तीने हातात काळे तीळ घेऊन हा उपाय करता येईल. चिमूटभर काळे तीळ आपण आपल्या डाव्या हातात घेऊन उजव्या हातात आपल्या डाव्या हाताला लावायचे आहे आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून 7 वेळा हे काळे तीळ घराच्या चौकटीपासून ते खाली उंबरठ्यापर्यंत उतरवायचे आहे आणि घराच्या उत्तर दिशेला हे काळे तीळ फेकून द्यायचे आहेत. आणि तीळ फेकल्यानंतर मागे वळून न पाहता सरळ पुढे बघून यावे. घरी प्रवेश करण्यापूर्वी हातपाय स्वच्छ धुवावे व घरातील देवांचे दर्शन घ्यावे आणि ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र यावेळेस तुम्ही म्हणावा. आता काळे तीळ नसतील तर खडे मीठ घेऊ शकता. हा उपाय केल्यामुळे तुमच्या घराची नजर निघून जाते, वाईट प्रकारची बाधा निघून जाते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आमचा आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.